Hello, welcome again. So आम्ही आलो आहे, तर मी छान अशी रेडी झालेली आहे. तर आज तुम्हाला सांगायचं राहिलं, ॲक्च्युली आज आहे आमच्या लग्नाची सेकंड Anniversary आणि त्यानिमित्त आम्ही फॅमिली डिनरसाठी आलेलो आहे आणि हा ब्युटिफुलचा ड्रेस गिफ्ट केलेला आहे त्या नवरोबानी. सो आज आमची सेकंड मॅरेज Anniversary आहे, त्यानिमित्त आम्ही बाहेर आलो डिनरसाठी विथ फॅमिली आणि विथ आमच्या छोट्या पिल्लूसोबत. तर पिल्लूचं नाव ठेवायचं प्रोग्राम आहे, त्यासाठी सर्व पाहुणे आलेले आहेत. सो इथून पुढे काय धमाल होते हे तुमच्यासोबत मी शेअर करते. Okay, bye. हां, सांगून द्या. मानो, hello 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 matching matching झालं आहे की नाही ते? है ना?
भाजी पनीरची बघ ना.
पण त्यात मसाले कुठले काय वापरतात त्यांना सांगावं लागेल तसं.
नाही नाही, साधी.
सो इथे छान ब्युटिफुलचा असा व्ह्यू आहे. ॲक्च्युली नवीन हॉटेल आहे.
आणि फर्स्ट टाईम पिल्लूला सगळ्या फॅमिलीसोबत घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहोत. तीसुद्धा एक्साइटमेंट आहेच.
न्यू डिस्कशन चालू आहे.
तर हा आमचा Anniversary cake आणि ही Anniversary आमच्यासाठी खूप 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 स्पेशल आहे. आम्हाला आमचं सर्वात बिगेस्ट गिफ्ट भेटलेलं आहे, आमचा पिल्लू.
तिकडून उभा राहील ना, जाई ना तिकडून उभा राहील.
तर इथे सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे.
Happy anniversary.
Happy anniversary.
पिल्लू दिसते ना, पिल्लू दिसते दिसते.
आणि हे तुम्हाला Anniversary. असं थोडं वरी घ्या ना. हा, वरी घ्या तसं. ठीक आहे, ठीक आहे. म्हणून कुठे गेली? अगो बाई. पिल्लूला थोडं वरती करा. हा, बस ऍक्शन करायला सांगितलं.
मुझे नहीं खाने को मिलेगा.
मी तेच म्हटलं, Anniversary आम्ही खातोय.
हा, कसं केलेलं आहे?
Fine. Mamma first time आले बाहेर का पिल्लू? झोपूनच आहे पिल्लू.
हसला हसला.
अरे पिल्लू, व्हिडिओ मध्ये हसला तू.
व्हिडिओ मध्ये.
Smile please. ते उघडून. सो फायनली आमचं डिनर झालेलं आहे आणि आता आम्ही जातोय घरी. कुल्फी तुम्हाला, मला नाहीच काही खायला, तुम्हीच करून खाऊन घ्या. सध्या तुम्ही एन्जॉय करा आता काय.
आपण नंतर खाऊ बेटा.
हो. आम्ही आलोय घरी आता चेंज वगैरे करून. आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. नंतर उद्या आपण करूया continue. Bye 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 bye.